या भाडखाऊ व्यवस्थेवर आता बोलायचं तरी काय? या भाडखाऊ व्यवस्थेवर आता बोलायचं तरी काय? पैसे मिळाले तुमचे साहेब, पैसे मिळाले तुमचे साहेब, पण लाडक्या बहिणीला न्याय सांगा, मिळेल तरी काय? या भाडखाऊ व्यवस्थेवर आता बोलायचं तरी काय? कायद्याला नाव ठेवणारे, कायद्याला नाव ठेवणारे, चालविणारे निस्वार्थी आहेत तरी काय? या भाडखाऊ व्यवस्थेवर आता बोलायचं तरी काय? अपराधामध्ये हिंदू मुस्लिम करणारे, अपराधामध्ये हिंदू मुस्लिम करणारे, तुमचं राजकारण चाललंय तरी काय? आश्वासन नको साहेब तुमचे, आश्वासन नको साहेब तुमचे, सांगा त्या नराधमांना फाशी होईल कधी काय? या भाडखाऊ व्यवस्थेवर आता बोलायचं तरी काय? 4 वर्षाच्या चिमुकलीला, 4 वर्षाच्या चिमुकलीला आई साडी घालेल कशी काय? कायद्याचं उल्लंघन करून वासनेनं भरलेल्या त्या डोक्याला, कायद्याचं उल्लंघन करून वासनेनं भरलेल्या त्या डोक्याला भर चौकात आता जिवंत जाळू का काय? त्या लाडक्या बहिणीला न्याय सांगा, मिळेल तरी काय? या भाडखाऊ व्यवस्थेवर आता बोलायचं तरी काय? बोलायचं तरी काय?